नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मित्रांनो, Daound नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरदार जोर धरत आहे. प्रचार आता सिगेला पोचलाय. प्रत्येक उमेदवार मी निवडून येईल या तयारीने मतदारांसमोर जातोय. त्यांना मी तुमच्यासाठी पुढच्या 5 वर्षात काय करणार हे पटवून देतोय. प्रत्येकाला वाटतं मी निवडून येणार आहे आणि निवडणूक ही ह्याच्यासाठीच असते, मतदारांपुढे जाऊन त्यांना हात जोडणे, विनंती करणे, याचना करणे आणि विजयाच्या मार्गाकडे प्रवास करणे. आपण आता प्रभाग क्रमांक 8 मध्ये आलेलो आहोत आणि या 8 प्रभाग क्रमांक मध्ये तुतारी वाजवणारा माणूस ही शरद पवार गटांचे उमेदवार नम्रता सचिन गायकवाड. ताई नमस्कार.
नमस्कार.
आणि अमित अरुण पवार, आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. हा प्रभाग खऱ्या अर्थानं लक्षवेधी आहे. या प्रभागातील जी रचना आहे ती अतिशय वेगळ्या स्वरूपाची आहे. या प्रभागाच्या सीमेवरती Daound न्यायालयाचं कामकाज चालतं आणि म्हणून इथं अनेक गावाकडची माणसं येतात आणि ती माणसं या परिसरात फिरत असतात. या प्रकाराने या भागातील लोकांना या प्रभागाकडे काय सोयी आणि सुविधा आहे हे लक्षात येतं आणि म्हणून ही निवडणूक येथील उमेदवारांसाठी लक्षवेधी आहे. मित्रांनो, निवडणुकीत अनेक पक्ष आणि अपक्ष आपलं मत आजमावण्यासाठी उतरलेले आहेत आणि म्हणूनच आता आपण सरळ सरळ चर्चा करूया की या प्रभागातील नम्रताताई गायकवाड आणि अमित अरुण पवार. ताई नमस्कार, तुमचं Awaj Lokashahiमध्ये स्वागत करतो.
नमस्कार.
ही निवडणूक तुम्ही लढवण्यासाठी आता उभे आहात. 2 तारखेला मतदान होणार आहे, तर तुम्ही या निवडणुकीत कशासाठी सहभाग घेतला आहे?
हो. आपले प्रभागासाठी, प्रभागामध्ये महिलांना सुख सुविधा, पाण्याचे प्रॉब्लेम, स्ट्रीट लाईट पाहिजे, मोकाट फिरणारे जनावरे यांच्यासाठी सुख सुविधांसाठी, नळांचे जे पाणी येत नाही, दिवसाड पाणी येतंय, ते आम्ही रोज पाणी आणण्याचं हे करू, प्रयत्न करू. आणि कचऱ्याची गाडी रोज येत नाहीये, दिवसाड येते. कचऱ्याची गाडी रोज पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही हे करू, प्रयत्न करू.
ताई, या ठिकाणी सामाजिक प्रश्नांचा सर्वाधिक जो भार असतो तो घरातल्या गृहिणीवर असतो आणि महिलेला तिच्या सर्व घडामोडी कशा जिकिरीनं पार पाडावं लागतात हे पुरुषांना माहिती नाहीये. तुम्ही सर्वात महत्वाची जी घडामोड सांगितली की इथं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न.
हो.
Daound शहर हे पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाबाबत प्रचंडच आता सध्या वादग्रस्त ठरत आहे. तर ताई, मी मुद्दाम तुम्हाला प्रश्न विचारतो की या शहराला तुम्ही किती वर्षापासून ओळखताय?
मी लहानपणापासून, माझं शिक्षणच Daundमध्ये झालेलं आहे पूर्ण, तेव्हापासून मी हे बघतीये. पण रस्ते खड्डे, खड्ड्यात रस्ते की खड्ड्या घरात रस्त्यावर खड्डे, हेच कळत नाहीये. आणि पाण्याचा प्रॉब्लेम कित्येक वर्ष हाच आहे. पाणी पिण्याचं येतंय पण एक तासच येतंय, त्याच्यात पाणी कुणालाच भेटत नाहीये. परत गटारी आहेत खुल्या, कचऱ्याची गाडीसाठी कचरा मग इकडं तिकडं अस्वच्छता आहे सगळीकडे. कचऱ्याची गाडी रोज आणण्याचा हे करू, प्रयत्न करू.
सामाजिक सुविधांच्या उणीवा आहेत. इथं स्वच्छतेचा डंका हा वादग्रस्त आहे.
हो.
इथे कचऱ्याची गाडी वेळेवर येत नाही, त्यामुळे कचरा टाकणे आणि कचऱ्याची विल्हेवाट लावणे इथल्या प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला फार मोठं श्रम घ्यावं लागतंय. इथले रस्ते बनवलेले तर दिसतात, पण रस्त्याची गुणवत्ता मात्र खालवलेली आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असं ताईंनी सांगितलेलं आहे. याही पुढे जाऊन त्या याच भागात जन्मल्या, याच भागात वाढल्या आणि आजपर्यंत त्यांनी जे जे भोगलेलं आहे ते लोकांच्यासाठी असणाऱ्या सामाजिक सोयींचे अनेक प्रश्न. ताई, मी तुमच्याकडे परत एक येतो. आपल्याबरोबर ती याच प्रभागातील दुसरे उमेदवार अमितजी पवार आहेत. पवार साहेब नमस्कार, मी तुमचं Awaj Lokashahiमध्ये स्वागत करतो. तुम्ही या निवडणुकीला कोणत्या विचारावर सामोरे जातात?
आता काही काही ठिकाणी तर पाणी येते, पण काही काही ठिकाणी पाणीच येत नाही. आता असं मिरज सोसायटी झाली किंवा दत्त मंदिर परिसर झाला, या ठिकाणी पाणीच लोकांना येत नाहीये. काही काही वस्त्यांमध्ये पाणीच येत नाहीये. त्या लोकांना काही काही ठिकाणी पाणी आणायला जायला लागते आजकाल.
पाण्याचा प्रश्न तर कॉमन आहे, पण हा प्रभाग तुम्ही जर पाहिला तर स्वामी समर्थांच्या मंदिराच्या तिथून सुरू होतो ते Daund शहरात जाणाऱ्या एका रस्त्यापर्यंत पोहोचलेला आहे. दरम्यानच्या काळामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या आहे हे आता आपण ताईंनी आणि तुम्हीही सांगत आहात. त्या पुढे जाऊन या प्रभागामध्ये तुम्हाला अजून नागरिकांच्या हिताच्या कुठल्या प्रश्नांची जाण झालेली आहे?
आज कचरा टाकायला जागाच नाहीये. आज जे कचरा टाकला जातोय तो प्रायव्हेट जागेमध्ये टाकला जातोय. काही काही ठिकाणी गाडीच येत नाहीये, 2-2 3-3 दिवस गाडी येत नाहीये. लोक इतर म्हणजे नाही का घराच्या बाहेर फक्त कचरा टाकतात, रस्त्यावर कचरा टाकतात, ते काही काही ठिकाणी प्रायव्हेट जागेवर रस्ता कचरा टाकतात. काही काही लोक बाहेर नाही येऊन म्हणजे नाही का 100-100 मीटर येऊन आमच्या इकडे कचरा टाकतात, म्हणजे प्रायव्हेट जागेमध्ये. म्हणजे कचऱ्याची व्यवस्थाच केलेली नाही आजकाल.
मित्रांनो, मनुष्याच्या जगण्याला स्वच्छतेचा जागर महत्वाचा असतो. जर परिसर स्वच्छ नसेल, माणसांच्या कडनी स्वच्छता नसेल तर परिणाम त्यांच्या परिवाराच्या आरोग्यावर होतो. या स्वच्छतेतून निर्माण होणारा उग्रवास, त्यात होणाऱ्या डासांचं निर्मूलन हे परिवारांना, घरातील प्रत्येक लोकांना त्रासाचं कारण बनतं. आणि खरी समस्या इथे पाण्यानंतर कचऱ्याची आहे, असंच मत पवार यांनी व्यक्त केलेलं आहे. पवार साहेब, मला सांगा, कचरा आणि पाण्यानंतर इथल्या सर्व नागरिकांना सुखसोयी मिळालेल्या आहेत?
नाही मिळालेल्या. आजकाल मोकाट जनावरांचा प्रश्न आहे, सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो मोकाट जनावरांचा. आज तुम्ही येताना पण बघितलं असेल की गाया रस्त्यामध्ये बसलेले आहेत, कुत्रे वगैरे सगळे असेच आहेत. काही काही ठिकाणी कुत्र्यांनी लहान लहान मुलांना पकडलेले, म्हणजे ते कुत्रे पकडून घेऊन जातात, 4 दिवसांनी परत आणून सोडतात. गायांची व्यवस्था केलेलीच नाहीये. गायांची इतकी व्यवस्था हे झालेली आहे ना की आमच्या इथं गाड्यांचे नुकसान केलं गायांच्या ह्याच्यात.
मित्रांनो, मोकाट जनावरांच्या दृष्टीने का इथलं लोक प्रचंड वैतागलेले आहेत. ते असं सांगतात की या जनावरांचा इतका मोठा कळप इकडे फिरतो की त्याचा विपरीत परिणाम इथे बाहेर उभे असणाऱ्या वाहनांना त्याच्यामुळे त्रास होतो. ही जनावरं आतापर्यंत मोकाट कशी आणि या जनावरांवरती नगरपालिकेने लक्ष केंद्रित का केलं नाही, हा खरा कळीचा मुद्दा आहे. पण मला असं वाटतं, माणसांना जगण्यासाठी इथे खऱ्या अर्थानं सामाजिक सेवेचा अभाव गेले 88 वर्ष सतत जाणवतोय आणि ही नगरपालिकेची निवडणूक खऱ्या अर्थानं आता भविष्याच्या उत्क्रांतीच्या प्रवासाकडे जाते. या ठिकाणी निवडून जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला इथल्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागणार आहे. पवार साहेब, मला एक सांगा की तुम्ही ज्या भागात प्रभागात आहे तिथल्या वृद्धांसाठी, तरुणांसाठी आणि बाल गोपाळांसाठी कुठंतरी असा एखादा विरंगुळ्याचा विषय असेल, क्रीडांगण असेल किंवा एखादी नगरपालिकेची सर्वाधिक सुंदर आणि उत्तम शिक्षण देणारी अशी संस्था आहे?
नाहीये, कुठंच नाहीये. जे एक गार्डन होतं जे नगरपालिकेचं, ते किती तर वर्ष झालं बंद पडलेले. त्याचा निधी आला, त्याचा यूज झाला नाही, पुन्हा त्या निधी इकडे तिकडे वापरला गेला. आज Daundमध्ये पुन्हा थोडे सुद्धा म्हणजे लहान मुलांना असो किंवा कुणाला फिरण्यासाठी ग्राउंड नाहीये किंवा बगीचा नाहीये लहान मुलांसाठी खेळण्यासाठी.
मित्रांनो, शहर वाढत असतं, लोकसंख्येची गर्दी होते, मोकळ्या जागा घरांनी भरल्या जातात आणि या गर्दीमध्ये माणसांना मोकळा श्वास घ्यावासा वाटतो. कुठंतरी लहान मुलांना आपलं मन मोकळं करण्यासाठी हसून खेळून उड्या मारून खेळायचं असतं. वृद्धांना संध्याकाळच्या ठिकाणी अथवा सकाळी अर्ली मॉर्निंगला मोकळ्या हवेत श्वास घेण्यासाठी फिरायचं असतं. पण ह्या कुठल्या स्वरूपाच्या सोयी आणि सुविधा या शहरात नाहीत. हे शहर कॉस्मेटिक शहर म्हणून पाहिलं जातं. सर्वाधिक पहिल्यांदा या शहराची ओळख हे रेल्वे जंक्शन म्हणून सर्वपरिचित आहे. पुणे सोलापूर लोहमार्गावरती हे जंक्शन स्टेशन एकेकाळी लोकोशेड नावाने प्रचलित होतं आणि त्या लोकोशेडच्याच आधारावरती या शहराची रचना झाली आणि अनेक जाती धर्माचे लोक रेल्वेच्या सेवेसाठी, नोकरीसाठी या शहरात आले आणि इथंच विसावले. मात्र तेव्हापासून ते आजपर्यंत अनेक समस्यांना, अनेक नागरी सुविधांना ते तोंड देतात. ही सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट आहे. 21वं शतक चाललंय, संगणकामध्ये लोक जग बघतात, विज्ञानानं क्रांती केली आणि Daound शहर अजूनही काही सेवाभावी गोष्टींसाठी कोसोमैल दूर आहे. ताई, मी तुमच्याकडे येतो. तुम्ही महिला म्हणून या नगरपालिकेच्या नव्यानं उमेदवार आहात, पण इथं भगिनींसाठी Daound शहराच्या बाजारपेठेपासून तर पूर्ण शहराच्या परिसरामध्ये लघुशंकेसाठी सुद्धा जागा नाही. ही इतकी मागास असलेली पद्धत या नगरपालिकेमध्ये नक्की कुठल्या कारणाने झाली असं तुम्हाला वाटतं?
महिलांसाठी भरपूर अडीअडचणी, परत महिलांसाठी उद्योग.
ताई, महिलांचे प्रश्न आहेत, आपण ते नाकारत नाही. तुम्हाला महिलांसाठी काम करायचंय हेही मान्य करतो मी, परंतु महिलांच्या प्रश्नांकडे अतिशय सूक्ष्मरित्या तुमचं लक्ष केंद्रित झालं पाहिजे असं या निमित्तानं आम्हाला वाटतं. पण तरीही पवार साहेब, की सोयी सुविधांमध्ये सर्वाधिक महत्त्वाचा विषय स्वच्छतेचा आहे आणि स्वच्छतेमध्ये शौचालयाचं युनिट असणं काळाची गरज आहे. तुमच्या वार्डच्या लगत Daound न्यायालय एक कामकाज चालतं. या ठिकाणी तालुक्यातील अनेक भागातील वृद्ध, तरुण आणि महिला येत असतात. न्यायालयीन कामकाज म्हटलं की त्यांना वेळेचं बंधन नसतं. तिथे सकाळीपासून संध्याकाळपर्यंत आपल्या कामकाजाचा गोषवारा संपेपर्यंत बसावं लागतं. दरम्यानच्या काळामध्ये वृद्धांना, तरुणांना, महिलांना ज्या गोष्टीची आवश्यकता असते ते म्हणजे सार्वजनिक शौचालय. तर या भागात ते कुठंच दिसत नाही. हा प्रकार नक्की काय आणि तुम्हाला याच्याबद्दल काय म्हणायचं आहे?
हा प्रकार म्हणजे हा वॉर्डमध्ये तर नाहीच आहे, पण तुम्ही अख्खं बघितलं तर अख्ख्या Daound शहरामध्ये नाहीये कुठं टॉयलेट बाथरूमची सोय कुठंच नाहीये.
मित्रांनो, सगळ्यात गंभीर प्रश्न सांगितला तो पवारांनी की अख्ख्या शहरामध्ये हे कुठंच नाही. मग 88 वर्ष या पालिकेमध्ये ज्यांनी ज्यांनी कारभार केला त्यांनी काय केलं हा प्रश्न ऐरणीवर येतो. समाजाच्या सेवेसाठी निवडून गेलेले ते लोक प्रतिनिधी म्हणून सभागृहात जातात, त्यावेळेस तिथं काय करतात हा प्रश्न सुद्धा या निमित्ताने पुढे येतो. पवार, सांगा तुम्हाला अजून काय म्हणायचं ते.
आज टॉयलेट बाथरूम नसल्यामुळे बाहेरचे लोक पण दौंडमध्ये येत नाहीये खरेदी वगैरे करायला. त्यामुळे आजकाल दौंडमधले व्यापारी सुद्धा आहे ना बाहेर गावी जायला लागले. म्हणजे तुम्ही बघितलं तर दौंडमधले व्यापारी सुद्धा आहे ना स्थलांतरित होत आहेत पुणे, बारामती या ठिकाणी. का तर व्यापारी म्हणजे ग्राहक वर्ग हा दौंडमध्ये यायलाच तयार नाहीये.
सुख सुविधांचा अभाव झाला की माणसं पाठ फिरवतात आणि तोच खरा प्रश्न या निमित्तानं दौंडमध्ये उभा राहिला आणि परिणाम झाला तो थेट बाजारपेठेवरती. या बाजारपेठेमध्ये असणारे अनेक व्यापारी या सगळ्याच प्रश्नांमुळे हैराण झाले आणि त्यांनी शहर सोडून पुण्यासारख्या, बारामतीसारख्या शहरामध्ये स्थलांतर करण्यास सुरुवात केली, असा सरळ सरळ आरोप पवार यांनी केलेला आहे. पवार साहेब, मला एक सांगा, या शहरामध्ये तुमच्याच भागात काही अंतरावरती दौंड तालुक्याचं मुख्य महसूलचं कार्यालय आहे, त्याला आम्ही तहसीलदार कचेरी म्हणतो, प्रांत ऑफिस म्हणतो. तर या ठिकाणी सुद्धा ग्रामीण भागातला मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग तसेच तरुण शालेय विद्यार्थी आणि वृद्ध येत असतात. अशाही लोकांना या परिसरामध्ये सोयी सुविधा गेल्या अनेक वर्षापासून नाहीत. मग या प्रभागाच्या समोरच हे आव्हान तुम्ही कसं पेलणार आहात?
आज तुम्ही तिथं तहसीलदार मध्ये गेले, तिथं तुम्ही रस्त्यावर म्हणजे ज्या पायऱ्यावर चढतात तिथं बघितलं तर प्रत्येक पायऱ्यांना थुकलेलं आहे, घाण घाण, म्हणजे नाही का. लिफ्ट मध्ये गेलं तर तिथं पण घाण केलेली आहे. तुम्ही तिथले टॉयलेट बाथरूमला गेले तिथं तरी तिथं पण स्वच्छता काहीच नाहीये. म्हणजे स्वच्छता हा दौंडमध्ये फॅक्टच नाहीये. हेच आम्हाला बदल.
मित्रांनो, हा सर्वाधिक गंभीर प्रश्न सांगतात, या लोकांना स्वच्छतेची ओळखच नाहीये. आणि त्यांनी सांगितलं, शासनाचं जरी कार्यालय असेल तरी तिथं सुद्धा घाणीचं साम्राज्य आहे. म्हणजेच मित्रांनो, संत गाडगेबाबा नावाच्या एका व्यक्तीनं एक हातात झाडू, त्याला खराटा म्हणत महाराष्ट्रामध्ये, झाडू घेऊन त्यानं माणसाची मनं झाडली, ती मनं स्वच्छ केली आणि त्याचबरोबर समाजातल्या घाणीला दूर केलं. राज्य शासनानं स्वर्गीय RR Patil यांनी याची दखल घेतली आणि यात महाराष्ट्रामध्ये ग्राम स्वच्छता अभियान राबलं. या ग्राम स्वच्छता अभियानाचं पहिलं पारितोषिक दौंड पंचायत समितीला मिळालेलं आहे आणि त्या पंचायत समितीचं कार्यालय ह्या दौंड शहरामध्ये नगरपालिकेच्या शेजारीच आहे. मित्रांनो, ज्या राज्यांनी तुमच्या स्वच्छतेचं पारितोषिक तुम्हाला दिलं त्या नगरपालिकेच्या परिसरामध्ये स्वच्छतेची ओळखच नाही, ही महाराष्ट्राला गालबोट लावणारी आणि मान खाली घालायला लावणारी घटना आहे असं म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. ताई, तुम्ही कुठल्या पक्षाकडून कुठल्या चिन्हावर निवडणूक लढवतात ते तरी एकदा मतदारांना कळू द्या.
मी शरदचंद्र पवार पार्टीकडनं आहे, तुतारी वाजवणारा माणूस.
मी नगरसेवक पदासाठी आहे. नगरसेवक म्हणजे न म्हणजे नळ, र म्हणजे रस्ता, ग म्हणजे गटार, र म्हणजे रस्ता. याचं सेवक म्हणून काम करण्यासाठी नगरसेवक हा ह्याच्यासाठी मी काम करणार आहे. तर मला संधी द्यावी.
नगरसेवक या शब्दांमध्ये काय काय दडलंय ते त्यांनी अतिशय थोडक्यात सांगितलं. नळ, पाणी, गटारी, रस्ता यासाठी मला सेवा करायची आणि म्हणून मला नगरसेवक व्हायचंय, हे स्वप्न आपल्या उराशी बाळगून त्या या 8 प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिकांच्या सेवेला तत्पर झाल्यात आणि त्यांनी प्रवास केलाय तो आता उमेदवार म्हणून.
हो.
मित्रांनो, या सर्व घडामोडींकडे या प्रभागातील मतदार पाहत असेल तर तुम्ही ताईंच्या तोंडून ऐकलेलं आहे की त्या शरदचंद्रजी पवार गटाच्या उमेदवार असून तुतारी वाजवणारा माणूस हे त्यांचं चिन्ह आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे. पवार साहेब, आपली ओळख मतदारांना तुम्ही द्या.
माझं नाव अमित अरुण पवार. मी 8 ब मधनं उभा राहिलेलो आहे.
तुम्ही कुठल्या पक्षाचं कुठलं चिन्ह ते सांगा.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट या पक्षातून उभा राहिलेलो आहे, सर्वसाधारण पुरुषमध्ये.
मित्रांनो, प्रभाग क्रमांक 8 मध्ये शरदचंद्रजी पवार या गटांचे हे दोन उमेदवार, आपण त्यांच्याशी यथोचित बातचीत केलेली आहे. मतदानाला काही दिवस उरलेले आहेत. 2 तारखेला इथे मतदान होऊन 3 तारखेला त्याचा निकाल लागणार आहे. आपण या दोन्ही मतदारांना या निमित्तानं आव्हान करूया. तुम्ही तुमच्या मतदारांना काय आव्हान करणार आहात? ताई, तुम्ही सांगा तुमच्या मतदारांना काय आव्हान करताय.
मी मतदारांना एवढंच सांगेल की मी तुमच्यापर्यंत तुमच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. गटार, पाणी, स्ट्रीट लाईट, अंडरग्राऊंड वरती वायरिंग, ते आम्ही अंडरग्राऊंड घेऊ, स्लम एरियामध्ये आहे ते. आणि पाण्याची समस्या, कचऱ्याची समस्या या सगळ्यांवर आम्ही प्रयत्न करू.
आव्हान करा तुम्ही, नुसतं प्रयत्न करू तुम्ही मला.
मला तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा. मी तुमच्या ह्या सगळ्या समस्यांवर मात करेल आणि तुमच्यापर्यंत तुमच्या सर्व समस्यांना हजर राहील, एवढीच तुमच्या सर्वांना.
ताईंनी आव्हान केलेले या निमित्तानं की मी ज्याच्यासाठी उभं राहिलेलं आहे, मी तुमच्या पुढे ह्या सर्व गोष्टी नमूद केल्या, तुम्ही मला मतदान करावं अशी आशा आणि अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. पवार साहेब, आपण काय करणार आहे मतदारांसाठी आव्हान?
मी फक्त 4 दिवसासाठी फिरत नाहीये, मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध राहील. पाणी म्हणजे माझी जी माई माऊली बाहेर जाते पाण्यासाठी, ती सर्व तुम्हाला व्यवस्था करून दिली जाईल. अंडरग्राऊंड गटारी, अंडरग्राऊंड लाईटची व्यवस्था, स्ट्रीट लाईटची व्यवस्था, जे मोकाट जनावरं फिरतात ते ज्यांनी त्रास होतोय त्याची व्यवस्था करून दिली जाईल. जे मोकाट जनावरं फिरतात ते त्याची व्यवस्था करून दिली जाईल. आणि सार्वजनिक टॉयलेट हा सुद्धा एक फॅक्ट आहे. म्हणजे जे आपले ज्यावेळेस बाहेरचे लोक येतात त्यावेळेस कधी कधी लोक घरामध्ये हे होतात, त्यामुळं सार्वजनिक टॉयलेट बांधण्याची पण प्रयत्न पूर्ण करण्याचा प्रयत्न मी करेन.
मित्रांनो, या निमित्तानं मतदारांना त्यांनी आवाहन केलेलं आहे. त्यांची निवडणूक जवळ आलेली आहे. 2 तारखेला मतदान असून 3 तारखेला त्यांचा रिझल्ट आहे. पाहूया आपण यांना, मतदारांना यांनी नम्रपणाने आव्हान करून हे खऱ्या अर्थानं पुढील कुठल्या प्रवासाने आणि समाजापुढे येणार आहेत. मित्रांनो, या निमित्तानं मी आवाहन करतो की Awaj Lokashahicha हा तुमचं मुक्त व्यासपीठ आहे. जर कोणाला आपलं मत व्यक्त करायचं असेल, कोणाची समस्या या निवडणुकीतील सांगायची असेल तर मतदारानं, उमेदवारानं आणि ज्येष्ठांना, तरुणांना, माय भगिनींना आम्हाला फोन करावा. आमचा नंबर घ्या, 9765566916. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.